उपाध्यक्ष सन्माननीय सिद्धार्थ मोकळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सिद्धार्थ मोकळे साहेबांचं वसई विरारमध्ये आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. तसेच वसई विरार जिल्हा, वसई विरार महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष संजय गायकवाड, तसेच या ठिकाणी उपाध्यक्ष वसई विरार महानगरपालिका क्षेत्र अक्षय गुजर साहेब व तसेच वसई विरार महानगरपालिका क्षेत्र महासचिव अ, सुधाकर इंगळे साहेब या ठिकाणी आले, त्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलित होत आहे. आदरणीय सिद्धार्थ मोकळे साहेब व पालघर जिल्हा प्रभारी यांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलित होत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्याचबरोबर पालघर जिल्हा प्रभारी सन्माननीय खैरे साहेब हे सुद्धा या ठिकाणी अ, अगरबत्ती लावत आहेत छत्रपती शिवाजी महाराजाप्रती. छत्रपती शिवाजी महाराजांचा. मी जे उभे आहेत रस्त्यावरती, कृपया करून आपण स्थानबद्ध व्हावं. अ, ट्रॅफिकला कोणतीही अडचण करू नये. कृपया करून आपण या ठिकाणी यावं. त्याचबरोबर या ठिकाणी वसई विरार महानगरपालिका क्षेत्र महासचिव मिलिंद कांबळे साहेब यांचंही या ठिकाणी पूर्वक स्वागत करण्यात येत आहे. तसेच स- सुमित पवार, महानगरपालिका क्षेत्र अ, उपाध्यक्ष यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर समीर मोहिते साहेब यांचंही या ठिकाणी अ, महानगरपालिका क्षेत्र संघटक यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर बिपिन रुके साहेब, वंचित बहुजन आघाडी महानगरपालिका क्षेत्र अ, सचिव यांचंही या ठिकाणी अ, मनपूर्वक स्वागत करण्यात.